कथेचं नाव शेजल, लेखक पंकज कांबळे. May I come in sir? तिच्या त्या गोड आवाजानं त्याची तंद्री भंग झाली. त्यानं दाराकडे नजर टाकली आणि तो स्तब्धच झाला. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. आज जवळपास सोळा वर्षानंतर तो तिला बघत होता. शेजल ती अजूनही तशीच होती, हसरी, आनंदी, टवटवीत, गुलाबासारखी सतेज, आकर्षक, मनमोहक. तो कितीतरी वेळ तिच्याकडे बघतच होता. त्याच्या मनात एकाच वेळी बरेच प्रश्न होते. तिनं आपल्याला ओळखलं असेल का? तिला आपलं नाव तरी माहीत होतं का? जाऊ दे आता, काय अर्थ. त्यानं स्वतः स्वतःला समजावलं. सर. तिच्या त्या उद्गाराबरोबर तो भानावर आला आणि त्यानं तिला बसण्याची विनंती केली. ती बसली, पण रमाकांतचं मन मात्र कधीच भूतकाळात जाऊन स्थिरावलं होतं. शिवाजी ज्युनियर कॉलेजला ऍडमिशन घेतल्यानंतर पहिल्याच दिवशी रमाकांतला शेजल दिसली होती. सायकल स्टँडपाशी तिची आणि त्याची नजरानजर झाली आणि बघता क्षणीच ती त्याला आवडायला लागली होती. ती आपल्याच क्लासमध्ये असावी अशी त्यानं मनोमन प्रार्थना केली. रमाकांतचं नशीब हे भलतं जोरावर होतं. ती त्याच्याच क्लासमध्ये होती. क्लासमध्ये परत तिच्या आणि त्याची एकदा नजर भेट झाली. रमाकांतला हवेत तरंगल्यासारखं वाटायला लागलं. रमाकांतचं सारखं तिच्याकडेच लक्ष होतं. सर्वांचा परिचय करून देण्यात आला तेव्हा रमाकांतला तिचं नाव कळालं, सेजल. तिच्या आडनावानं मात्र रमाकांतच्या मनात एक अस्वस्थ जाणीव निर्माण करून दिली. आडनाव, माणसा माणसात एवढ्या गैरसमजाशा त्या अदृश्य दऱ्या का निर्माण करतात? नावापुढील जातीदर्शक आडनावं हे काढून दूर भिरकावून द्यावेत असं त्याला वाटायला लागलं. आपलं आडनाव ऐकून तिलाही असंच वाटलं असेल का? त्याला त्याचेच विचार अस्वस्थ करायला लागले. अकरा बारावीचे दोन्ही वर्ष त्यानं तिच्यावर मनोमन प्रेम केलं, पण तिच्या पुढं त्याला कधीच व्यक्त होता आलं नाही. तिचंही आपल्यावर प्रेम असावं, पण आपण तिला आवडत असावं का असं त्याला बऱ्याचदा वाटायचं. पण आपल्या मनाचा गैरसमज समजून त्यानं कधीच पुढचं पाऊल टाकलं नाही. तोही व्यक्त झाला नाही आणि तीही व्यक्त झाली नाही. मनातलं प्रेम मनातच राहिलं. रमाकांतचे बारावीचं कॉलेज संपून आज जवळपास पंधरा सोळा वर्ष झाली. काळ विद्युत गतीनं कसा झपाट्यानं भराभर निघून गेला. बारावी नंतर शिकण्याची खूप इच्छा असूनही त्याला परिस्थितीनं पुढे शिकू दिलं नाही. पण रमाकांतनं मात्र हिंमत सोडली नाही. कॉलेज डिग्री किंवा मार्कशीट हे माणसाचं यश अपयश ठरवू शकत नाही यावर त्याचा ठाम विश्वास होता. त्याला कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये नॉलेज होतं.
त्यामुळे त्यानं भांडवल जमवून छोटेखानी कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय सुरू केला. पण त्याच्या आडनावानं त्याला कामं हळूहळू भेटेनाशी झाली. त्यानं मनाचा पक्का निर्धार केला त्याचं आडनाव बदलण्याचा. त्यानं मोठ्या निश्चयानिशी शहर बदललं आणि त्याचं आडनाव बदलून रमाकांत अकोलकर असं ठेवलं. आता त्याच्या आडनावावरून लोकांना प्रथम दर्शनी त्याची जात कळायची नाही. हळूहळू त्याचा जम बसत गेला आणि आज एका यशस्वी उद्योगांच्या यादीमध्ये रमाकांत अकोलकर हे नाव मोठ्या सन्मानानं विराजमान झालं होतं. त्याचं यश हे त्याच्या मेहनतीचं फळ होतं. आज त्याच्या कंपनीचं भांडवल हे करोडोमध्ये होतं. अनेक होतकरू तरुण रमाकांतकडून प्रेरणा घ्यायचे. अनेक वृत्तपत्रात रमाकांतच्या मुलाखती छापून यायच्या. अनेक लोक रमाकांतच्या अपॉइंटमेंटसाठी तरसायचे. मेहनत घेतली की यश हे खेचून आणता येतं. प्रयत्न केले तर आयुष्य बदलतं. याचं रमाकांत एक उत्तम उदाहरण होता. सर, आमच्या मासिकासाठी तुमची मुलाखत हवी होती, मिळेल का? सेजलच्या प्रश्नानं रमाकांत पुन्हा भानावर आला. हो हो नक्कीच, रमाकांत उद्गारला. तिने इकडचं तिकडचं एक दोन प्रश्न विचारलं आणि सरळच मुद्द्याला हात घातला. सर, एक प्रश्न विचारू का? तुम्ही आडनाव का बदललात? तिच्या अनपेक्षित प्रश्नानं रमाकांत बुचकळ्यात पडला. तिला काय उत्तर द्यावं हे त्याला काही कळेनासं झालं. सेजल, अगोदर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. माझं जुनं आडनाव असतं तर स्वतःहून तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आला असता का? तिला रमाकांत असं काही विचारेल याची कल्पना नव्हती. ती थोडीशी विचारात पडली आणि मोठ्या आश्वासकपणे म्हणाली, रमाकांत, मी खरं सांगू का? तेव्हा माझ्यात हिंमत नव्हती, पण आज आहे. मी तुमची मासिकातली मुलाखत वाचूनच इथं आले. मी तुम्हाला तेव्हाच ओळखलं होतं. रमाकांत, आडनावं किती बदलली ना तरी माणूस बदलत नाही ना, आणि प्रेम तर नाहीच नाही. तिच्या त्या उत्तरानं रमाकांत मनोमन खुश झाला. तिच्या डोळ्यात त्यानं खोलवर पाहिलं तशी त्याला त्यांची पहिली नजर भेट आठवायला लागली. तिच्या डोळ्यात आजही तोच भाव होता. त्याच्या मनात आजही तीच ओढ होती. खरं प्रेम असलं की आडनावं आड येत नाहीत. व्यवहार असला तरच आडनावानं फरक पडतो. जिथं खरं प्रेम आहे तिथं आडनावे गौण आहे. प्रेमानं मन जिंकता येतं आणि प्रेमानं जग जिंकता येतं, जिंकता येतं.
कथेचं नाव लाजरी, लेखक पंकज कांबळे. प्रत्येकालाच तरुण वयात प्रेम होतच, त्यालाही प्रेम झालं होतं. तिचं वय असेल जेमतेम सोळा सतरा. हो खरंच, आता नुकतीच तर तिनं दहावीची परीक्षा दिली होती आणि तो होता नेमका विशीतला. तरी त्यांचं एकमेकावर प्रेम जुळलंच. म्हणतात ना, प्रेमाला वय नसतंच. होय, हे अगदी खरं आहे. प्रेम कधीच नाव, गाव, जात, धर्म, भाषा, प्रांत आणि वय बघून होत नसतं. प्रेम ही अशी निस्सीम भावना आहे जी कुणावरही होऊ शकते. प्रेमाला बंधन नसतातच मुळी. प्रेमात असते ती केवळ ओढ, उत्कटता आणि बेभानलेपणा. त्या दोघांची प्रेम कहाणी अशीच आहे, सुखद, तरल, निस्सीम, निष्पाप आणि निर्मळ. तो आपल्याच धुंदीत जगणारा बेधुंद होता आणि ती होती आलवार, सोजवळ, नाजूक, सुंदर फुलराणी. ती अशी काही गोड हसायची की फुलातून हळूवार सुगंधी कारंज उमलावत आणि सर्वदूर तिच्या हास्याचा आल्हाददायक सुखद सुगंध पसरावा. ती खरंच खूप सुंदर होती. सुंदर टपोऱ्या गुलाब फुलालाही लाजवेल असं तिचं अद्वितीय सौंदर्य होतं. कुणालाही पाहता क्षणीच आवडावी अशी ती होती आणि तिचं नावही तिला शोभेल असंच होतं, लाजरी. रमाकांतचं नुकतंच इंजिनिअरिंग कॉलेजचं थर्ड इयरचं पेपर संपलं होतं. त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तो मित्रांसोबत गडकिल्ल्यांची सैर करण्यासाठी पुण्याला गेला होता. त्यावेळी ती त्याला भेटली. रमाकांत आणि त्याचं दोन जिवलग मित्र असे ते तिघेजण पुण्याला गेले होते. त्यांच्यापैकी कार्तिकचा मामा पुण्यात टी सी एसमध्ये इंजिनियर होता आणि एकटाच रूम करून राहायचा. त्यामुळे ते तिघेजण त्याच्याच रूमवर आठ दहा दिवसासाठी मुक्कामाला राहिले होते. लाजरी त्यांच्या रूमच्या शेजारीच कुटुंबासह राहायची. तिचे वडीलही कंपनीत नोकरीला होते. लाजरी खूप गोड मुलगी होती, म्हटलं तर चतुरही होती आणि निरागसही. म्हणूनच की काय, तिला पाहता क्षणीच रमाकांतच्या मनात तिनं घर केलं होतं आणि त्याच्याही नकळत तो तिच्या प्रेमात पडला होता आणि तीही रमाकांतकडे नकळत ओढल्या गेली होती. ती काही ना काही बहाणा काढून रमाकांतला भेटायला यायची. रमाकांतला ती रमू म्हणायची. त्यांच्या रमाकांत ह्या नावाचं तिनं केलेलं उपनाम रमू.
तिच्याशिवाय त्याला या नावानं कुणीच बोलावत नाही. त्याचं मित्र तर त्याला रम्या, राम्या आणि बऱ्याच काही वेगवेगळ्या नावानं संबोधतात. त्यामुळे तिनं रमू म्हटलं की त्याला फार आवडायचं. प्रेम का होतं, कसं होतं हे कुणालाही सांगता येत नाही. त्याचंही तसंच झालं होतं. तो तिच्या प्रेमात का पडला याचं कूड अजूनही सुटलं नाही आणि सुटणारही नाही, हे तितकंच खरं आहे. तो तिच्या दिसण्याच्या प्रेमात होता की हसण्याच्या की अजून काही, हे मात्र सांगताच येत नाही. एकच गोष्ट खात्रीनं सांगता येण्यासारखी, आणि ती म्हणजे तो तिच्यावर मनापासून जीवापाड प्रेम करायला लागला होता. त्याचं पुण्यातील वास्तव्याचा दिवस संपत आलं, तरी पण रमाकांतला समोरासमोर तिला प्रपोज करण्याची हिंमत झालीच नाही. मनात दाटलेलं बरंच काही तसंच मनात अव्यक्तच राहून गेलं. तिच्या मनात ही आपल्याविषयी प्रेमभावना आहेत हे त्याला माहीत होतं, पण समोर काय ह्याचं उत्तर त्याला शोधताच आलं नाही. बहुधा त्या तारुण्य सुलभ वयात ते समजतही नाही. त्यांची कहाणी सुरू होता होताच अधुरी राहिली. त्यानंतर बरीच वर्ष भराभर निघून गेली. त्याला पुण्याला कंपनी जॉबही लागला. एक दोन वेळा तो लाजरी राहायची तिथं गेलाही, पण तिच्या आणि त्याची भेट झालीच नाही. तिच्या वडिलांची इतरत्र बदली झाल्यामुळं त्यांचं पुण्यातून निघून गेले होते. आज ते कुठे आहे, कसे आहे, तिचं लग्न झालंय का की नाही, त्याला काहीही माहीत नाही. त्यानं खूप तळमळीनं तिचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही माहिती मिळाली नाही. ती परत दिसलीच नाही. आजही तिचा गोड चेहरा नेहमी त्याच्या नजरेसमोर येतो. आता ती कशी दिसत असेल, ती आपल्याला ओळखेल का, ती आपल्याला शोधत असेल का, त्याला असं बरंचसं प्रश्न पडत राहतात. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अशी एक छोटीशी गोड love story असते, जी पूर्ण नसूनही तिनं बरंच काही दिलेलं असतं. माणसाला बऱ्याचदा प्रेम होतं, पण त्यापैकीच एखादं असंही प्रेम असतं जे वेगळं असतं, ज्यात शारीरिक आकर्षणापेक्षाही जास्त काही असतं, बहुधा बरंच काही असतं. इतके वर्ष झाली तरी त्याला वाटत राहतं, तो एकांतात गच्चीवर बसलेला असताना त्याच्या पाठीमागून कोणीतरी हळूच यावं, त्याच्या डोळ्यावर तिनं तिचं दोन्ही कोमल हात अलगद ठेवून त्याचं डोळं घट्ट मिटावं आणि त्याच्या कानात तिनं हळूवार, रमू अशी गोड साथ घालावी आणि त्यानं लाजरी असं म्हणून प्रेमानं तिला कवेत घ्यावं आणि काळजापाशी गच्च कवटाळूनच धरावं. प्रेमानं दोघांनी एकमेकांना एकमेकात सामावून घ्यावं. एकमेकात दोघांनी हळूहळू विरघळत जावं, विरघळत जावं, विरघळत जावं. मग ते क्षण तिथं स्तब्ध व्हावं. काळ पुढे सरकूच नाही, पुढे सरकूच नाही, सरकूच नाही.